नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर जस्ट आत्ताच थेरपीवरून आलेली आहे मी आणि थोडीशी विश्रांती घेतली, पण घरामध्ये भरपूर पसारा पडलेला आहे. काल मी माझा तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. काल मी जरा स्वयंपाकाला मदत केली, म्हणजे मी पूर्ण स्वयंपाक केला मला जसं जमेल तसं. आणि आज विनंती कामाला गेली. विनंती म्हणजे माझी सून, ती आज कामाला गेलेली आहे आणि घरामध्ये संपूर्ण पसारा पडलेला आहे, कारण का तिला पण बरं नाही. तिला बरं नसल्यामुळे सकाळपासून ती पण अस्वस्थ होती, जरा झोपून होती. थोडंसं तिने नाश्ता आमच्यासाठी तयार केला आणि नंतर पुन्हा जरा झोपली. पण ऑफिसचं काम खूप महत्त्वाचं होतं, त्यासाठी मग ती ऑफिसला निघून गेलेली आहे. आणि आज पूर्ण बाळ आमच्याकडे आहे. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघे घरामध्ये आहोत. तिने मला सांगितलं होतं की तुम्ही म्हणजे माझ्या वहिनीच्या घरी निघून जा, कारण का आम्ही ज्या ज्या वेळेस तिला जायला लागतं ऑफिसला त्यावेळेस ती माझ्या मोठी बहीण आणि माझा भाऊ शेजारी शेजारी राहतात, तिकडे आमची रवानगी असते, म्हणजे माझी आणि माझ्या नातीची. मी माझ्या नातीचं काय करू शकत नाही, ती लहान असल्यामुळे, आणि मी स्वतःचं पण काय करू शकत नाही. पण आज तसं झालं नाही. तिची गाडीची वेळ झाली होती आणि मग नंतर ती म्हणाली की मला खूप वेळ झाला आहे, मावशी आल्यानंतर हवं तर मावशींबरोबर तुम्ही निघून जा. तर म्हटलं चालेल, पण मी असं ठरवलं की आता थोडं थोडं मला जमतं आहे ना, तर मग घरातलं करायला काय हरकत आहे. म्हणून मग मी तुम्हाला खूप म्हणजे सगळीकडे हॉलमध्ये पसारा, किचनमध्ये पसारा, माझा बेडरूम, तिचा बेडरूम, कारण मेन करणारीच सकाळी आजारी होती, तिलाच बरं नव्हतं, त्याच्यामुळे सगळं जिथल्या तिथे थांबलं. पण महत्त्वाचं काम असल्यामुळे ती आत्ता गाडीवर निघून गेली आणि मी थोडं थोडं काम करायला घेतलं आहे. तर आता आधी तुम्हाला सगळं घर दाखवते, अस्ताव्यस्त घर आहे माझं आज. आणि त्याच्यानंतर आता मावशी आल्यानंतर ते सगळं जिथल्या तिथे होईलच. तर चला मी आधी तुम्हाला आता किचनमध्ये नेते. आणि मी काय केलं माहिती आहे का, ती गेल्याच्या नंतर थोडासा भात, म्हणजे मला दुपारच्याला, सकाळी तिने नाश्त्यासाठी चपाती केली होती, पण मला दुपारच्याला भात खायचा होता, म्हणून मी थोडासा भात घातलेला आहे. आणि त्यातून पण मी थेरपीवरनं येईल, मला भूक लागेल म्हणून तिने काळजीने तिला बरं नसताना माझ्यासाठी भात घातला. पण ती थोडीशी बेडवर आराम करायला गेली आणि तिच्या लक्षातच नाही राहिला तिने माझ्यासाठी भात घातला आणि तो पूर्ण भात करपून गेला. मी तिला म्हटलं असू दे, जाऊ दे, मी माझ्यासाठी दुसरा भात घालेल, असू दे. मग मी आत्ता माझ्यासाठी दुसरा भात घातलेला आहे. तर चला आता आपण जाऊया माझ्या किचनमध्ये. तर मी आत्ता 5 मिनिटापूर्वी हा भात घातलेला आहे माझ्यासाठी आणि हा तिने माझ्यासाठी करायला ठेवलेला, पण तो पूर्ण करपून गेला, म्हणून तो आता टाकूनच द्यावा लागेल कबुतरांना वगैरे. आणि हा भात मी सुकायसाठी ठेवलेला आहे, पण विहाला पण चारायचं आहे म्हणून मी त्यामध्ये ना बटाटा टाकलेला आहे विहासाठी, तुम्हाला दाखवते.
तर मी भातामध्ये असे बटाटे टाकलेले आहेत आणि त्याला थोडंसं मीठ वगैरे लावलं तर विहा अगदी आवडीने खाईल, म्हणून ह्याच्यामध्ये आता काय आयडिया करावी तर तो बटाटा दिला आहे टाकून. तर त्याच्यावर झाकण ठेवून जरा सुकायला ठेवते. आणि हा सगळा अस्ताव्यस्त पसारा पडला आहे किचनमध्ये. आता हे आवरल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवते. इथे एवढे सकाळचा नाश्ता केलेली भांडी, घरामध्ये आजार पण नसावं. तर मावशी येईल, मावशी आवरून घेईल. आणि माझं कसं झालं आहे, मला फक्त बघत राहण्यापलीकडे काय पर्याय नाही. इथे मी वॉशिंग मशीनला माझे कपडे लावलेले आहेत. आणि हा माझा बेडरूम मी सकाळी बऱ्यापैकी आवरून गेलेली, पण आता परत विहा तिथे खेळत होती, त्याच्यामुळे तिथे पण थोडंसं अस्ताव्यस्त झालेलं आहे. तर चालेल, आता मी सगळं आवरल्यानंतर पण पुन्हा तुम्हाला दाखवते. आणि बाबांनी विहाला घेतलेली आहे, ती हॉलमध्ये खेळते. आणि आज तर खूपच मोठी जबाबदारी आहे ही माझी विहा. तर विहाला सांभाळणं खूप कठीण जाणार आहे. तर विहाला मी काम दिलं आहे, शेंगा याच्यामध्ये टोपामध्ये ठेवायचं, पण विहा वेगळंच काहीतरी करून ठेवते. बघा, सगळं खाली टाकून देते. विहू, टोपामध्ये ठेव, हां टोपामध्ये ठेव. ही पण उचल, हां उचल उचल उचल, हां आणि हे उचल, हे उचल उचल, हां याच्यात ठेवा टोपात. हां, तर विहाने सगळं काम पूर्ण केलेलं आहे. आता विहाबरोबर असाच मला दिवस घालवायचा आहे आणि नाहीच राहिली तर मग आमची रवानगी दुसरीकडे होणार आहे. तर तुमच्याशी बोलून झाल्यानंतर पहिल्यांदा येऊन मी हा विनंतीचा रूम आवरून घेतला. इथे थोडा जास्तच पसारा होता म्हणून मी तुम्हाला आधीच व्हिडिओमध्ये दाखवला नाही. मला जसं जमेल तसं हा रूम आवरून घेतला मी. आता त्या काम करतात, आता त्यांच्या मदतीने माझं हे पण सगळं होणार आहे किचनचं. आता सगळं व्यवस्थित झाल्यानंतरच तुम्हाला मी दाखवते. आणि मला शेवग्याच्या शेंगा बऱ्याच दिवसापासून खायच्या होत्या, पण व्यवस्थित खायला जमत नव्हतं. मी स्वतः बाजारात जात नव्हते, म्हणून काल 2-3 गड्डे आणलेले आहेत. आणि आज शेवग्याच्या शेंगाची मी सुकी भाजी करणार आहे. तर आता मी सुरुवातच करणार आहे. हा पण हात थोडासा मदतीला घेणार आहे, एका हाताने कॅमेरा धरलेला आहे. भात झाला होता आणि मी भाताखालचा गॅस बंद केला आणि गरम गरम अगदी वाफा निघत आहेत असा भात मी मला ताटामध्ये वाढून घेतलेला आहे. आणि सकाळी ही अख्खी मसूर आणि बटाट्याची जी भाजी केली होती ती मी घेतलेली आहे. सुक्कीच आहे आज, वरण वगैरे काहीच नाही, सुक्या भाताबरोबरची भाजी घ्यायची, पण ती चांगली लागेल भाताबरोबर. आणि ह्याच्यामध्ये मी विहासाठी जो बटाटा टाकलेला आहे तो देखील घेतलेला आहे. तर माझ्याबरोबर मी आता विहाला देखील हे भरवणार आहे. मी बसले इथे विनंतीच्या बेडरूममध्ये आणि मी जेवत असतानाच विहाला पण मी माझ्या ताटातलं भरवलं आणि विहाने छानपैकी जेवण केलेलं आहे. त्यानंतर मग थोडंसं तिला तिच्या बाबांनी खेळवलं समोरच्या रूममध्ये नेऊन इकडे तिकडे, कारण का कामवाल्या मावशी आलेल्या आहेत आणि काम करायला विहाने खूप सोप्यावर घाण केली होती. मग ते सगळं साफ करण्यासाठी ते विहाला घेऊन जरा टॅरेसवर गेले, बाहेर गेले. मग नंतर विहाला बराच वेळ खेळवल्यानंतर मी पुन्हा तिला बेडरूममध्ये आणलं. म्हटलं आता हिने भरपूर खाल्लेलं आहे आणि मी पण थोडंसं जरा हाताची बॅग काढली.
जरा रिकामा केला हात आणि तिला मांडीवर घेतलं आहे माझ्या आणि मोबाईलमध्ये गाणी लावली होती, तर ती छान ती चंदा मामा दूर से हे गाणं ऐकत ऐकत झोपलेली आहे आता. आणि मी तिला आता शांतपणे इथे झोपवते. बाहेर मावशी काम करतायत. मला आता विहाला सोडून कुठेच जाता येणार नाही. जोपर्यंत विहा इथे झोपणार तोपर्यंत मी पण इथेच बसून राहणार किंवा तिच्या बाजूला झोपून राहणार. तर आता इथे विहाबरोबर माझा पण थोडासा आराम होणार आहे. आणि मावशींचं काम झाल्यानंतर मग मी तुम्हाला पुन्हा मावशींनी किती काम केलं आहे, कसं केलं आहे ते सगळं दाखवते. तर आता मी आधी विहाला बेडवर झोपवून घेते. शांत झोपलेली आहे ती आता. आणि मी पण थोडासा हात मोकळा केला. आत्ताच इथे बॅग काढून ठेवली हाताची. म्हटलं जोपर्यंत विहाला घेऊन बसते तोपर्यंत शांतपणे जरा मला हात पण हलवता येईल म्हणून आता हिला झोपवते इथेच. तिची मम्मी बाजूला आहे असं तिला वाटावं म्हणून मागे उशी लावलेली आहे आणि इथे पण एक उशी लावलेली आहे. नंतर तिच्या अंगावर मी टाकलेलं आहे. तिची माऊ तिच्याजवळ ठेवलेली आहे. मी बॅग पण माझी इथेच ठेवली कारण मी इथेच बसली होती. आणि मावशींनी लादी वगैरे पुसून घेतलेली आहे, घर अगदी स्वच्छ केलेलं आहे. हां, आता मावशींचं काम झालं म्हणून मावशी निघून चाललेले आहेत. तर इकडे त्यांनी बाथरूम पण सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मला माझं बेड आवरायचं आहे फक्त, पण लादी वगैरे सगळं स्वच्छ पुसून झालेलं आहे. आणि ते मावशींचं काम दाखवते तुम्हाला. त्यांनी भांडी वगैरे इथे सगळी घासून स्वच्छ ठेवले आहेत. त्यानंतर इथे गॅस पण सगळा पुसून ठेवलेला आहे, सगळा घासून वगैरे. इकडची पण लादी झाली. आता मला हे थोडंसं व्यवस्थित ठेवायचं आहे, बाकी काय नाही. सगळी ही पण लादी पुसून झालेली आहे. इथे वॉशिंग मशीनचं पण काम झालेलं आहे. ते विहाला खेळायसाठी समोरच्या रूममधून सायकल आणून ठेवलेली आहे. बाकी सगळं लादी वगैरे पुसून झालेली आहे. आता सगळं जिथल्या तिथे. तर असं मावशींचं पण काम झालेलं आहे आणि परफेक्ट सगळी कामं हो झालेत आता. आणि मला आता विहाजवळ बसण्यापलीकडे काहीच पर्याय नाही, म्हणून मी पुन्हा इथे बेडरूममध्ये आले आणि माझं पिल्लू इथे झोपलेलं आहे. आता तिच्याच जवळ मी बसणार आहे शांतपणे. एकतर झोपणार आहे किंवा काहीतरी मोबाईल हातात घेणार, नाही तर मग यांनी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं आणून दिलेली आहेत वाचायला. तर ती पुस्तकं मी काहीतरी एखादं पुस्तक हातात घेऊन वाचत बसणार आहे. तर असं माझं आज विनंती कामावर गेल्यानंतर सकाळपासून मी आज घरामध्ये अशा पद्धतीने थोडंसं मदत केली. म्हणजे कालपासून मी जरा जास्तच कामं करायला लागलेली आहे. तर अशी माझी आजची मदत झालेली आहे घरामध्ये.
आणि छान आता घर आवरलेलं आहे, सगळं कामं झालेले आहेत, म्हणून थोडं निवांत वाटतंय. तर असा मी आज दुपारपर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. आणि संध्याकाळी मी आज शेवग्याच्या भाजीची रेसिपी करणार आहे, ती मी नक्कीच उद्या टाकेल आज संध्याकाळी, कारण हा व्हिडिओ आज पडणार आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी तो व्हिडिओ मी करून ठेवीन आणि तो तुम्हाला उद्या दाखवेन. तर मी असं हा माझी जी आत्ताची जी रुटींग आहे, कारण का मी कामं करायला सुरुवात केली आणि ती कामं मला खूप आनंदाने करावीशी वाटतात आणि तुम्हाला दाखवावीशी वाटतात, म्हणून मी हा व्हिडिओ करायला घेते. आज 2-3 दिवस झाले, मला असं वाटतं सतत हा व्हिडिओ करतच राहावं आणि तुम्हाला दाखवावं की माझ्या हातामध्ये इथे किती फरक झालेला आहे आणि मी थोडं थोडं काम करायला घेतलेलं आहे म्हणून. तर असा मी आज दुपारपर्यंतचा व्हिडिओ केलेला आहे. नक्कीच तुम्हाला म्हणजे माझ्या जी कामाची सुरुवात आहे ती नक्कीच तुम्हाला देखील आवडेल आणि मला खूप आनंद होतो हे सगळं तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवायला. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.